जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे के Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.
Sangamner तालुक्यातील आंभोरे या ठिकाणच्या रंजना शिवाजी खेमनर या विवाहितेचा प्रेम प्रकरणातूनच खून झाल्याचं समोर आलंय. गावातीलच तिचा प्रियकर बाळासाहेब बिरू हळनर राहणार आंभोरे याला संगमनेर शहर पोलिसांनी अटक केली आहे. मयत रंजना आणि आरोपी बाळासाहेब हळनर यांचे गेली काही दिवसांपूर्वी प्रेमसंबंध जुळले होते. त्यातून त्यांच्यामध्ये देवाणघेवाणीवरून खटके उडाले. त्यानंतर पंधरा जूनला आपण चंदनापुरी घाटामध्ये फिरायला जाऊ असं सांगून मोटारसायकलवर रंजना आणि तिचा प्रियकर बाळासाहेब हळनर हे चंदनापुरी घाटात पोहोचले. त्या ठिकाणी डोक्यामध्ये दगड घालून रंजना खेमनर हिला प्रियकर बाळासाहेब हळनर यानं ठार मारलं. त्यानंतर आरोपी बाळासाहेब हळनर यानं चंदनापुरी घाटातच मृतदेह ठेवला आणि पोलिसांचा ससेमिरा चुकवण्यासाठी त्यानं रात्री घरी जाऊन चारचाकी वाहन घेऊन आला. मयत रंजना हिला चारचाकी वाहनामध्ये आडमार्गानं नेत कासारवाडी शिवारामध्ये आणून टाकलं. घटनेच्या दिवशी नातेवाईकांनी हा घातपात असल्याचा संशय व्यक्त केला होता. दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाकचौरे यांनी आपल्या पथकामार्फत या घटनेची सखोल चौकशी केली. पोलीस उपनिरीक्षक निवांत जाधव, कॉन्स्टेबल राहुल सारबंदे, राहुल डोके, दत्तात्रय मेंगाळ, सचिन धनाड, राम वेताळ यांनी तपासाची चक्र फिरवत गुप्त खबऱ्यामार्फत आणि मोबाईलच्या आधारावर या खुनाला वाचा फोडली. दरम्यान आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यानं आपणच प्रेमसंबंधातून रंजना खेमनर हिचा खून केल्याची कबुली दिली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी.